नमस्कार मित्रांनो, फार्मिंग गुरु यूट्यूब चॅनलवरती सर्वात पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे. आणि आज बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी टाकलं होतं की युरिया टाकल्यानंतर काय होणार याला. तर आज आपण पाहू शकता प्रत्येक गव्हाला आज उंबी आलेली आहे. आठ दिवस झालेला पाणी देऊन मित्रांनो, आणि दहा दिवसाची आम्ही याला तळण देतो, म्हणजे हप्त्यामधून दहाव्या किंवा बाराव्या दिवशी आम्ही पाणी देतो. आपण पाहू शकता हे बघा, कुंभी हे प्रत्येक ठिकाणी आलेली आहे. हे बघा, आणि याला मी याच्या अगोदर म्हणजे मागच्या रविवारी टाकलेला आहे, म्हणजे युरिया टाकलेला आहे. युरियानंतर बघा तुम्ही हा म्हणजे गहू कसा झालेला आहे आज बघू शकता. बघा कशा प्रकारे झालेला आहे. आणि दाट लावलेला आहे, दाट लागवण केलेली आहे युरियानंतर. आणि त्याला अगोदर आम्ही टाकलं होतं दहा सव्वीस सव्वीस टाकलं होतं, आणि त्याच्यानंतर अगोदर त्याला लागवणच्या वेळेस आम्ही भुगरं हे खत टाकलं होतं. तर आपण पाहू शकता हे सब गहू कसा झालेला आहे आज. पहा मित्रांनो, तुम्ही दाखवतो मी तुम्हाला. बघा अजून पण फटी ओलीच आहे ही, पाहू शकता. आणि हे बघा तीन ते चार फु चार फुटाचं झालेली हाईट, म्हणजे तीन फुटाची पर परफेक्ट आहे. हाड कुत्रं बघा याच्यामधून कसं झालं असं वाटतं, भेव लागते मित्रांनो, कारण की गहू हा हाईटने बघा केवढा झालेला आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, परत एकदा एक व्हिडिओ टाकणार आहे मी. धन्यवाद.